नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, घरकुलासाठी ज्यांना जागा नाही किंवा ज्यांना जागेचा प्रॉब्लेम आहे, परंतु त्यांना समजा घरकुल मंजूर झालेला आहे, तर अशा लाभार्थ्यास शासनाचा एक नियम आहे की त्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा यासाठी या योजनेअंतर्गत त्यांना जागा दिली जाते. सुरुवातीला आपण हे पाहूया की बघा, इंदिरा आवास योजना ही जी केंद्र पुरस्कृत योजना होती, याचं 2016 साली नाव बदललं आणि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं त्या योजनेला नाव देण्यात आलं. याच्यामध्ये बरेच बदल करण्यात आले. तर बघा, सुरुवातीला जागेसाठी 50,000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येत होतं. त्यानंतर याच्यामध्ये बदल करून जर समजा सामूहिक जर कोणी जागा घेतली तर त्याच्यासाठी 3 मजलीपर्यंत 4 मजलीपर्यंत इमारत सुद्धा बांधू शकतात. त्यानंतर बघा, त्याच्यामध्ये बदल करून 1 लाखापर्यंत जागेचं अनुदान यासाठी सुद्धा त्यांनी बदल केला. आता याच्यामध्ये शासनाने दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी याच पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागेसंदर्भात एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. तर बघा, दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी नेमका शासनाने GR काढून नेमका याच्यामध्ये काय बदल केलेले आहेत किंवा याच्यामध्ये GR द्वारे काय सूचना दिलेल्या आहेत तर ते आपण पाहूया. तर बघा, केंद्र पुरस्कृत जी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आहे आणि ज्या राज्य पुरस्कृत अन्य ग्रामीण घरकुल योजनेतील घरकुल पात्र लाभार्थी आहेत, केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून असे वंचित राहत असतात. म्हणून सुरू करण्यात आलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी क्षेत्रीय यंत्रणेस काही सूचना दिलेल्या आहेत, काही निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. आता हे नेमके 14 ऑगस्ट 2025 रोजीच्या GR नुसार नेमक्या काय सूचना दिल्या तर त्या आपण पाहूया. तर बघा, या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 500 चौरस फूट जागा खरेदीसाठी 1 लाखच्या मर्यादेत अर्थसहाय्य असून लाभार्थ्यांनी जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य म्हणजे जागेची जी किंमत आहे त्याची शहानिशा तालुकास्तरीय समितीने करायची आहे. यासाठी बाजार मूल्य याचा विचार करून संबंधित किंवा आजूबाजूच्या गावामध्ये नजीकच्या काळामध्ये म्हणजे त्यावेळेस जर एखादी नजीकच्या गावात किंवा आपल्या गावात जी खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे, तसेच बिनशेतीचे दर असतील, गावठाण जमिनीचे दर असतील, मुख्य रस्त्यावरील जागेचे दर असेल, जागा विक्री करणारा व लाभार्थी यांच्यामधील सौदा किंवा चिठ्ठी, तसेच स्थानिक चौकशी इत्यादी बाबींचा विचार करून जागा दराबाबत त्या तालुकास्तरीय समितीने निर्णय घ्यायचा आहे. तसेच बघा, या योजनेअंतर्गत जागा खरेदी प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्याने जागा मालकाबरोबर केलेल्या विक्री करारानंतर देय अर्थसहाय्य म्हणजे जे त्यांना अर्थसहाय्य द्यायचं आहे ती रक्कम लाभार्थ्यास अदा करण्यात यावी.
व लाभार्थ्याने सदर रक्कम जागा विक्रेत्याला अदा करून सदर जागेची जी प्रत्यक्ष खरेदी आहे म्हणजे सेल डीड करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे तालुकास्तरीय समितीने सुनिश्चित करायचं आहे. तसेच बघा, जागेची कमी उपलब्धता किंवा जागा जर समजा कमी असेल आणि त्याची किंमत जर जास्त असेल तर याचा जर विचार करून या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त लाभार्थी जर एकत्र आले तर त्यांना बहुमजली इमारतीसाठी सुद्धा लाभार्थ्यांच्या एकत्रित अर्थसहाय्यातून 1 लाख यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य द्यायचं आहे. जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी एकत्र जर आले तर त्यांनी गृहसंकुले म्हणजेच बघा आपण त्याला हाऊसिंग कॉलनी असं सुद्धा म्हणतो किंवा बहुमजली गृहसंकुले म्हणजेच हाऊसिंग अपार्टमेंट यासाठी सुद्धा एकूण लाभार्थ्यास एकत्रित अर्थसहाय्यातून जागा खरेदी करू शकतात. परंतु बघा, प्रति लाभार्थी प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा रुपये 1 लाख पैकी जे कमी असेल तेवढेच अर्थसहाय्य त्यांना सुद्धा देण्यात येणार आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 500 चौरस फूट जागा खरेदीसाठी रुपये 1 लाखच्या मर्यादेत अर्थसहाय्य असून किमान 20 पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी एकत्र येऊन उभारलेल्या हाऊसिंग कॉलनीला नागरी मूलभूत सुविधा सुद्धा देण्यात येणार आहेत. आता याच्यामध्ये नागरी मूलभूत सुविधा कोणत्या कोणत्या आहेत तर बघा, जोड रस्ता असेल किंवा कॉलनीमधला अंतर्गत रस्ता असेल, गटार व्यवस्था म्हणजे ड्रेनेजची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, तसेच लाईटीची व्यवस्था असेल म्हणजे विद्युत व्यवस्था असेल इत्यादीसाठी जागा खरेदी करण्याकरता अतिरिक्त 20% जागेसाठी अर्थसहाय्य सुद्धा राहणार आहे. आणि हा खर्च पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेसाठी उपलब्ध असलेल्या अनुदानातून भागवण्यात येणार आहे. अतिरिक्त 20% अर्थसहाय्यातून खरेदी करण्यात आलेले जे क्षेत्र आहे हे सामुदायिक राहील. हे क्षेत्र लाभार्थी किंवा ग्रामपंचायत मार्फत खरेदी करता येईल, तथापि त्याची मालकी अंतिमतः ही ग्रामपंचायतीकडेच असणार आहे. त्याच्यामुळे बघा, याच्यामधून ज्यांना घरकुल मंजूर झालेलं आहे परंतु त्यांना जागेचा प्रॉब्लेम आहे, याच्यासाठी शासनाने एक पंडित दीनदयाळ उपाध्याय म्हणून एक योजना आहे. यासाठी बघा, याचा ज्यांना लाभ घेता येईल ते पात्र लाभार्थी असतील तर त्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे. याविषयी जर का अजून अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.